पण आज आपण बघणार आहेत आता ह्या ब्लाऊजची संपूर्ण फिटिंग, ब्लाऊजची फिटिंग कशा पद्धतीने करायची कटोरी ब्लाऊजची. तर हे आहे बॅक पार्ट. फिटिंगचा जो प्रश्न असतो ना, ब्लाऊज फिटिंग खूप महत्त्वाची आहे. जेवढं मी असं तोंडाने बोलून तुम्हाला सांगेल त्याऐवजी तुम्ही जेव्हा बघणार प्रत्यक्ष मी कसं काम करते तेव्हा तुमच्या बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्या लक्षात येतील आणि तुम्ही मग तुमच्या चुका ज्या आहेत ना, आतापर्यंत तुम्ही ज्या फिटिंग करताना चुका करतायत त्या तुमच्या लगेच अशा लक्षात येतील की अरे आपण हे तर बघतच नव्हते म्हणून तुम्हाला ते प्रॉब्लेम येत होते, असं तुमच्या लक्षात येणार आहे. तर आता बघा, हे जे आहे ना ब्लाऊजसाठी फ्रंट आणि आपलं बॅक पार्ट रेडी झालेला आहे. तर फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट हे मी असं ठेवून घेतलेलं आहे. जसं की मी तुम्हाला चार बाजू सांगते ना नेहमी, त्याप्रमाणे आपण असं पण ठेवून घेऊ शकतो बॅक पार्ट, जसं मी ठेवून घेतलेला आहे. आणि त्यावरती आता आपण फ्रंट पार्ट अशा पद्धतीने ठेवला. ही एकदम सोपी पद्धत सांगते मी तुम्हाला, जी सर्वच मैत्रिणींना सहज जमणार आहे. आता आपल्याला खालची बाजू फिनिशिंगची आहे, मागे देखील आपली कमरपट्टी वगैरे व्यवस्थित झालेला आहे आणि पुढे पण आपला पुढचा पार्ट फिनिशिंगला आहे. ही खालची लेवल म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, बॅक आणि फ्रंट खालच्या बाजूने असं मॅच करायचं बरोबर आणि वरती असं व्यवस्थित बघायचं आहे की बरोबर येतंय का उंचीला. माझं इथं बरोबर परफेक्ट आलेलं आहे, थोडंसं पण कमी जास्त झालेलं नाही, बॅक आणि फ्रंट सारखंच आहे आलेलं. गळा तयार झाल्यानंतर आपले शोल्डर जे असतात ना, शोल्डरला बघा असं टोक आलेलं असतं. तर मग हे जे टोक आहे ना अशा पद्धतीने हे थोडंसं टोक असं ह्या बाजूला वर आलेलं असतं. मग पाव इंच उतार मी तुम्हाला इथंच द्यायला सांगत असते की तुम्ही पाव इंच उतार देणार तेव्हा तुमचे शोल्डर उतरणार नाही. आता आणि प्रत्येक मैत्रिणीची बॉडी जी असते ना, बॉडीचा शेप असं सारखा नसतो, कमी जास्त असतो. हा मी माझा व्यक्तिगत अनुभव तुम्हाला सांगते की आपलं हे जे पार्ट आहे ना, हे आपले असे असे कट झालेले असतात, म्हणजे ते सारखेच असतात दोन्ही पार्ट. घडी करून आपण कट करतो ना तर फ्रंटचे दोन्ही पार्ट आपले सेम कट झालेले असतात, म्हणून त्याचे शोल्डर पण सारखे असतात. पण मात्र कस्टमरचा जो बांधा असतो तो सारखा नसतो, कमी जास्त असतो. म्हणून तुम्हाला ज्या व्यक्तीचे शोल्डर उतरत आहे त्यांना तुम्ही व्यवस्थित विचारून घ्या आधी की ताई तुमचं कुठलं शोल्डर जास्ती उतरतं, डावी बाजू का उजवी बाजू. जर का त्या उजव्या हाताने काम करत असतील तर त्यांच्या डावं शोल्डर उतरत असतं आणि जर का डाव्या हाताने करत असतील तर उजव्या बाजूने, म्हणजे तो हात कमी असतो ते शोल्डर उतरत असतं. तर मग त्या बाजूचे शोल्डर लक्षात ठेवायचं. तसं माझ्या या कस्टमरचे दोन्ही शोल्डर सारखे आहेत त्यामुळे मी सारखं फिटिंग करणार आहे. पण तुमच्यासाठी सांगते, जर का एकच शोल्डर उतरते ते शोल्डर लक्षात घ्या आणि त्या शोल्डरला तुम्ही अर्धा इंचाचा उतार द्या. पाव इंचाच्या ह्या बाजूला द्या, अर्धा इंचाच्या ह्या बाजूला द्या, जो उतरतो ना त्याला. आता शोल्डर उतार कसा द्यायचा नेमका, आता ही स्केल मी अशी ठेवलेली आहे, अशा पद्धतीने याला सरळ करायचं आहे, म्हणजे असं आपल्याला उतार द्यायचा आहे. ह्या बाजूने आपल्याला कापड एवढंसं पण कमी करायचं नसतं, फक्त कापड आपला कमी जो आहे ना गळ्याकडचा पार्ट त्या दिशेने कमी होणार आहे. हे बघ, अशा पद्धतीने आपले शोल्डर उतार आपण कट करून घेतो. त्यानंतर आपल्याला शोल्डरची फिटिंग करायची आहे आणि गळ्याकडची बाजू आपली फिनिशिंगमध्ये असल्यामुळे आपण याच दिशेने फिटिंग करणार. असेल ना उंचीला त्यांनी अशा पद्धतीने लेवल करायचं आणि मग जो काही एक्स्ट्रा पार्ट तुमचा वर येत असेल तो तुम्ही सारखा करा, शोल्डरला उतार द्या आणि शोल्डर जोडून घ्या. यामुळे काय होईल की तुमचे शोल्डर उतरणार नाही. आता दुसरी स्टेप सांगते, त्याआधी मी शोल्डरला इंटरलॉक करून घेते.
ओके, आता हे शोल्डर आपले एकदम छान असे मस्त फिनिशिंगमध्ये मी जोडून घेतले. आता यांना काय करायचं आहे, आपल्याला अशा पद्धतीने घडी घालायची आहे बॅक पार्टची. ब्लाऊज फिटिंग करताना जिथं तुम्ही ज्या तुम्हाला प्रॉब्लेम येत आहेत ना किंवा तुमच्या ज्या चुका होत आहेत त्या चुका तुम्ही ह्या वेळेसच करत असतात फिटिंगच्या वेळेस. तर शोल्डर व्यवस्थित आपलं जोडून झालेलं आहे. फिनिशिंग वाली बाजू अशी मॅच करायची गळ्याकडची. आणि हा जो पार्ट आहे ना, आपण ज्या बाजूने आता बाही जोडायला घेणार आहे ह्या पार्टला आपल्याला जरी का तुम्हाला सारखं दिसत असेल ना तरी देखील तुम्ही नॉर्मल असा शेप द्या तिथं, नॉर्मल असा. आता इथं माझं सारखंच येतंय पण मी तरी पण शेप देणार. यामुळे काय होत असतं की फिनिशिंग आपल्याला खूप छान अशी मिळते, तंतोतंत फिनिशिंग मिळते, एवढंसं पण कमी जास्त आपलं होत नाही. तर असा शेप देऊन झाला. आता बघा एकदम ही बाजू इथपर्यंत मी समजा तुम्ही 2 इंचापर्यंत मी सरळ असं कट केलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे तो असा घ्यायचा, म्हणजे बॅक आणि फ्रंट आपण अशा पद्धतीने घडी करणार. आता उलट बाजूने बॅकची घडी स्पेशल करायची आहे आणि फ्रंटची घडी स्पेशल करायची आहे. ओके, ही घडी व्यवस्थित अशी झाली का मग इथून आपल्याला काय करायचं आहे, ही वाढीव पट्टी अशी थोडी पुढे ठेवत आणि ही आतमध्ये गेलेली पट्टी अशी ठेवत. वाढीव पट्टी असल्यामुळे आपण वाढीव पट्टी पुढे केलेली आहे. आता तुम्ही सध्या इकडे लक्ष द्या, वाढीव पट्टी केव्हा पण तुम्हाला पुढे सोडायची आहे, ठीक आहे, अशा पद्धतीने जसं मी सोडलेली आहे. ओके, अशी. त्यानंतर बॅक पार्टची ही बंद बाजू बरोबर इथंच लावायची आहे आणि मग आपल्याला हे चारही पार्ट असे चेक करायचे आहे. आता ज्या ताईची कमेंट होती मला की 40चं माप आहे ताई, छातीचं माप 40 आहे आणि कमरेचं माप 30 आहे, ठीक आहे ना. तर तुम्ही त्याचप्रमाणे कटिंग करा जसं तुमचं माप आहे. पण फिटिंग करताना आता इथं तुम्ही जेव्हा फिटिंग करतायत ना तेव्हा तुम्हाला इथं चेक करायचं आहे, वाढीव पट्टी तुम्हाला पुढे सोडायची आहे आणि मग त्यापुढे तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. आता माझ्या हे कस्टमरचं माप आहे 38 आणि कंबर आहे 32. मग मी काय करते आता इथून बघा, बरोबर जी आतमध्ये गेलेली पट्टी आहे, वाढीव पट्टी मी पुढे सोडलेली आहे, आतमध्ये गेलेली पट्टी आहे तिथून मी टेप लावलेला आहे आणि इथं मी माप चेक करते की 32 कमर आहे ना कस्टमरचा. 30चा चौथा होतो 8, मग मी इथं 8 वरती पॉईंट लावते. पिंकवाला चॉक, 32चा चौथा आपला 8 होतोय, मी 8ला पॉईंट दिला आणि आता मी इंटरलॉक करणार आहे ब्लाऊजला, म्हणून जास्त मार्जिन आपल्याला सोडायची नाही. तर मी या 8च्या बाहेर बरोबर 1.5 इंचाची मार्जिन सोडणार आहे. तुम्ही 2 इंच सोडत असणार ना, मी 2 इंच मार्जिन ऍड केलेली आहे म्हणून माझी इथं 2 इंच मार्जिन आलेली आहे, पण मी इथं 1.5 वर पॉईंट लावला, हे आपले 2 पॉईंट झाले. कमरेच्या फिटिंगचा हा झाला आणि ही एवढी आपली मार्जिन असणार आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे पार्ट आहे ना फ्रंट पार्ट असं व्यवस्थित असं चेक करायचं आहे. ओके, तर इथं पण आपल्याला छातीचा चौथा बघायचा आहे. छातीचा चौथा प्लस आपलं 1.5 इंच येते का, तुम्ही 2 इंच ऍड केलं असेल तर तुमचे 2 इंच येते का हे तुम्ही चेक करा आणि मग कटिंग करायचं. आता इथं माझं बरोबरच येत आहे. मग मी हा जो पॉईंट आहे, हा पॉईंट आणि हा खालचा पॉईंट, जेवढा काही एक्स्ट्रा कापड आहे ना हा असा कट करते. भरपूर मैत्रिणींची मार्जिन कमरेकडच्या बाजूला जास्त शिल्लक राहत असते, नाहीतर मग स्लीवच्या बाजूला जास्तीची मार्जिन शिल्लक राहत असते. त्याला ह्याच गोष्टी कारण म्हणजे ह्याच गोष्टींचं असं कारण आहे की तुम्ही इथं कमरेचं माप मोजत नाही, त्यातल्या त्यात तुम्ही वरती छातीचं माप मोजत नाही, म्हणून तुमच्या फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येतात आणि तुमच्या फिटिंगच्या लाईन सरळ येत नाही. ओके, आता आपलं हे झालं एकदम एक टॉपिक जे आहे आपलं क्लिअर. आता ह्या बाजू म्हणजे हा जो पार्ट आहे तो सरळ केला आपण. आता इथं आपल्याला फिनिशिंग वाली बाजू आहे तर खालून चारही पार्ट असे व्यवस्थित घ्यायचे आणि हा जो पार्ट आहे ब्लाऊजचा तो असा करायचा आहे. तर तुम्ही बघणार की माझं देखील इथं कमी जास्त पण आलेला आहे, ठीक आहे ना. जो मुंड्याचा शेप आहे ना इथं कमी जास्त पण आलेला आहे, म्हणजे बरोबर समजा तुम्ही अर्धा ते पाऊण इंचाचा फरक आहे. मग हा जो फरक आहे ना मी तो तुम्हाला दाखवते असा.
बघा, ह्या सर्व गोष्टी तुम्ही बघत नसणार फिटिंग करताना, म्हणून तुमचे ब्लाऊज फिटिंग व्यवस्थित होत नाही. तर आता इथं मला शेप द्यायचा आहे, असा शेप द्यायचा व्यवस्थित राऊंडमध्ये. ओके, आता हे जे चारही पार्ट आहेत ते आपले फिटिंग पुरते एवढे म्हणजे 1.5 ते 2 इंच सरळ मी केलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला बॅक आणि फ्रंट वेगवेगळं असं करायचं आहे. आता हे वेगवेगळे केल्यानंतर इथं बघायचं आहे तुम्हाला फ्रंटमध्ये कापड तुमच्या जास्तीचे शिल्लक आहे का. जर का तुमच्या इथं थोडं जास्ती तुम्हाला कापड दिसत असेल तर मग त्या चुन्या पडतात ना तुमच्या आर्महोलमध्ये, पुढे झोल पडतो, मागे देखील फुगा पडतो, पुढे पण फुगा पडतो खूप मोठा असा इथं साईडला, तर तो ह्याच कारणामुळे की तुम्ही इथं शेप देत नाही. जरी का तुम्ही कटिंग व्यवस्थित केलेली आहे तरी ब्लाऊज शिवत असताना थोडे प्रॉब्लेम झालेले असतात, ते तुम्हाला इथं क्लिअर करायचे असतात. आता बघा मी सरळ केलेला आहे ना, तिथूनच पुढे मी हा जो शेप आहे तो असा कंटिन्यू करणार आहे. एकदम परफेक्ट असा झाला. त्यानंतर आता बॅक पार्टकडे आपण येणार. बॅक पार्ट आपल्याला असं बघायचं आहे. ओके, बॅक पार्ट पण एकदम माझं परफेक्ट शेपमध्ये मी कटिंग केलेलं आहे, तरी देखील मी इथं शेप देते. मी तुम्हाला पण तेच सांगते की तुम्हाला जर का सारखं दिसतंय ना तरी पण तुम्ही नॉर्मल असं शेप द्या की जेणेकरून तुमच्या ब्लाऊजला प्रॉपर अशी फिनिशिंग देता येईल तुम्हाला. ओके, आता हे झालं माझं परफेक्ट असं. अजून इथं समजावून सांगते की हा जो शोल्डरचा पार्ट आहे ना तो बघा बरोबर स्केल ठेवत तुम्हाला असं ह्या बाजूने 2 आणि ह्या बाजूने 2 इंच येईल, म्हणजे स्केलची लाईन सरळ मार्क करायची आहे, बस एवढंच असं. आता तुम्ही बघू शकता माझा हा शेप एकदम परफेक्ट असं तयार झाला. आता हे जे ब्लाऊज आहे ना ते ओके झालेलं आहे बाही जोडून घेण्यासाठी. जेव्हा तुम्ही बॉडी पार्ट असं तयार करणार ना तेव्हा तुमचे बाहीची जोड खाली वर होणार नाही. आणि त्यासोबत तुम्हाला अजून काय चेक करायचं आहे की ही बाही, आपली जी बाही तयार झालेली आहे ना ती बऱ्याच वेळेस कसं होतं की ज्या बिगिनर्स मैत्रिणी आहेत त्या सुरुवात करतात ना तर ह्या दिशेने 1.25 इंच त्यांची मार्जिन झालेली असते आणि ह्या दिशेने एंडिंग करत करत त्यांची मार्जिन अर्धा इंच आलेली असते. मग त्यामुळे काय होत असतं की हा जो पार्ट आहे ना वरचा तो कमी जास्त झालेला असतो. मग तुम्हाला आता हे जसे चारही पार्ट आपण सेम केले ना सारखे बघून घेतले, तसंच तुम्हाला बाहीचे देखील हे पार्ट इथं मार्जिन पुरता जो कापड आहे तो सारखा आहे का हा बघायचा आणि मग जोडायचा. इथं थोडासा नॉर्मल असं सेप देणार आहे. आता बघा मी जी बाही जोडून घेतली ना तर माझं बॅक आणि फ्रंटचं पार्ट आणि स्लीवचं पार्ट एकदम सारखंच असं आलेलं आहे आणि अगदी एकाच मापात माझी मार्जिन आलेली आहे. तर तुमची पण मार्जिन जर का तुम्हाला सेम घ्यायची असेल ना तर आपल्याला मशीनवरती जो दाब दिलेला आहे ना तो दाब व्यवस्थित असं कापडवर बसवायचा आणि आपली नजर फक्त तिथं राहू द्यायची, कापड इकडे म्हणजे इकडे तिकडे एवढासा पण आपला होणार नाही, याची काळजी तुम्ही टीप टाकतानाच घ्या. मग तेव्हा तुमची सारखी अशी मार्जिन येणार आहे. फिनिशिंग व्यवस्थित द्यायची आहे म्हणून आता मी इथं इंटरलॉक करून घेते. माझ्याकडे आहे मशीन, मी करते इंटरलॉक आता. तर ह्या मशीनमध्ये बरोबर ह्या दाब खाली आपल्याला तेवढाच कापड लावायचा आहे, ब्लेडच्या ह्या दिशेला राहील तेवढा, तरी मग तो ब्लाऊज कट होऊ शकतो तुमचा, म्हणून सांभाळून आपल्याला इंटरलॉक करायचं. जेव्हा ॲटो कटर असतं ना त्याला बसवलेला, जसं की नाहीतर मग आपण याला पण काढून घेऊ शकतो.
हे पहा, आता हे जे आहे ना त्याचे जे धागे दोरे असतात ते तेव्हाच्या तेव्हा कट होतात आणि एकदम छान असे इंटरलॉक करून आपल्याला मिळत असतं. तर आता फायनल आपली स्टेप आहे ती म्हणजे फिटिंगची. थोडंसं वर केलं मी आता, दोन खाली करते. ओके, इंटरलॉक झाली आपली. आता आपण एक जी टीप आहे ना ती अगदी काठावरती म्हणजे पाव इंचावरून कापणार आहे. बाहीचा जो कमी जास्त कापड होता तो मी साईडने कट केला सरळ. बाहीची प्रॉपर फिटिंग तुम्हाला इथं, बाहीची नाही तर पूर्णच ब्लाऊजची फिटिंग तुम्हाला बघायला मिळते. बघा, ब्लाऊज फिटिंग करत असताना बाहीचे जे जॉईंट असतात ना, हे जॉईंट आपल्याला बाहीच्या दिशेने घ्यायचे असतात, म्हणजे ती योग्य पद्धत आहे ब्लाऊज फिटिंग करण्याची. लिहून घेता असं कुठला डायग्राम काढलेला आहे तुम्ही?
पाठीचा काढलेला आहे.
मग आता काय करणार तुम्ही? फोटोचा डायग्राम काढता का? काय
तुम्ही जे सांगा आधी लाईन लावता का?
लाईव्ह चालूच आहे. फिटिंग दाखवते लाईव्ह मध्ये तुम्हाला, देते मी नोटबुक, फिटिंग दाखवून देते. म्हणजे थोडंसं आहे आता बाकी. आता बघा, आता आपण एक एक टिप टाकून घेतलेली आहे आजूबाजूने. तर आपण इथं आता आपल्याला फिटिंग करायची आहे. मग फिटिंगसाठी ही जी आतमध्ये गेलेली पट्टी आहे ना, आणि माझ्या ह्या मशीनवरती म्हणजे इंचांची मार्किंग आहे, तर मी मशीनवरच मोजत असते, म्हणजे मला फिटिंग करायला सोपं जात असतं. तर ह्या कस्टमरचं कंबर आहे 32, तर मी 32 पर्यंत असं मोजून घेते. आणि मग हे बघा, इथपर्यंत माझे 32 इंच आलेला आहे. आता ही वाढीव पट्टी आहे आणि हे माझे इथं 32 इंच आलेलं आहे. तर फिटिंग नेमकी प्रॉपर कशी करायची? भरपूर मैत्रिणी आता अशी फिटिंग करतात, जसे की माझ्याकडे आता येत आहेत ना क्लासला, त्या पण अशी फिटिंग करायची की कस्टमरचा ब्लाऊज आलेला आहे ना, मग इकडे किती मार्जिन आहे, तिकडे किती मार्जिन आहे, मग ते शिवणाऱ्याने कसंही शिवलेलं असेल तरी त्या काय करायच्या की इकडे जेवढी आहे मार्जिन तेवढीच आपल्याला करायची आहे, तिकडे जेवढी आहे तेवढीच आपल्याला करायची आहे. तर योग्य ती पद्धत ती नसते जी आपल्याकडे मापाला ब्लाऊज आलेला आहे ना. तर आता जसं की ह्या कस्टमरचा ब्लाऊज माझ्याकडे हे आलेला आहे मापाला, ठीक आहे. मग आता याला इकडे जेवढी मार्जिन आहे ती मी मोजून घेतली का? तर नाही. जे माझ्या कस्टमरचं माप आहे कमरेचं 32चं, तर मी 32 इंच मोजून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर 32च्या पुढे आपल्याला हा बघा, मी 32चा पॉईंट हातात धरून ठेवलेला आहे, सोडला नाही. तुम्ही चॉकने मार्किंग करा. इथून तुम्हाला टेप लावायचा आहे, असा टेप लावायचा आणि असं मोजून चेक करायचं किती इंच येते आपल्या वाढीव पट्टीपर्यंत, आपलं किती इंच येते, तर 4.5 इंच येते. ठीक आहे, बरोबर 4.5 इंच माझे हे जास्तीचं येतं इथं. मग 4.5 वर आपल्याला टेप असा फोल्ड करायचा आहे, कुठपर्यंत? बरोबर 4.5 इंचापर्यंत. असा 4.5 पर्यंत एकदा फोल्ड करा आणि अजून एकदा फोल्ड करा.
म्हणजे आपल्या इथं किती माप येते, तर आपल्या इथं माप येते बरोबर 1 इंच आणि 1 लाईन, 1 इंचच्या वर 1 लाईन येते. तर हा म्हणजे ही प्रॉपर आपली फिटिंग अशी होणार आहे. तर ह्या बाजूला पण आपण तशाच पद्धतीने पॉईंट लावणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हे आपले पॉईंट लावून झाले. हे पॉईंट आपण ह्या दिशेने लावू म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात येईल. फ्रंटच्या बाजूने मी पॉईंट लावून दाखवते, कारण छातीचे जे माप आहे ते तुम्हाला पुढे मोजायचं आहे, म्हणून हे पॉईंट आपण फिटिंगसाठी फ्रंटला लावणार. ओके, आता कमरेचे एकदम परफेक्ट असं माप झालेलं आहे. तर कमरेच्या मापासाठी पण तुम्ही आता मी जशी ही पद्धत सांगितली त्या पद्धतीने तुम्ही फिटिंग करू शकता. आणि इथं आता आपण चेक करून बघणार की आपलं बरोबर येतंय का. तर हे बघा, मी तुम्हाला ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने, आणि कंबर आहे आपलं 32, तर 32च्या चौथा 8 असतो आणि माझं हे जे निशाण आहे ना ते बरोबर 8 वरतीच आलेलं आहे. बघा, एकदम परफेक्ट 8 इंचावर आलेलं आहे. तर एवढी प्रॉपर पद्धत तुम्हाला कोणी सांगणार नाही फिटिंगची, जेवढी मी तुम्हाला इथं देते माहिती. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, हा जो पहिला हुक असतो ना आपला, किंवा काज बटनवाला ब्लाऊज असेल तर काज येतो पहिले, तर मग इथं एकदम गळ्याच्या पॉईंटशी आपल्याला टेप लावायचा आहे आणि त्यानंतर एकदम मुंड्यामध्ये आपल्याला असं टेप टाईट पकडायचा आहे, टेप व्यवस्थित टाईट पकडायचा. आता छातीचे माप 38 आहे, तर मी इथं 9.5 वरती पॉईंट लावला. हा 9.5चा पॉईंट आणि हा खालचा पॉईंट आपल्याला काय करायचा आहे, सरळ मॅच करायचा आहे असा फिटिंगसाठी. त्यानंतर कस्टमरचे जे दंडघेर असेल ना, दंडघेरचं माप ते इथं टाकायचं आहे आपल्याला दंडघेरवरती. तर दंडघेरचं माप आहे 5.5, तर मी हा 5.5ला पॉईंट लावतो आणि हा मुंड्यातला जो पॉईंट आहे तो आपल्याला बरोबर असा 5.5 वरती मार्किंग करायचा आहे. ठीक आहे, आता आपली ही बरोबर एकदम सरळ शिलाई झालेली आहे, बघू शकता. एकदम सरळ अशी टीप मी टाकून घेते इथं. सर्वप्रथम पहिली टीप आपली फिटिंगची असणार आहे आणि मग त्यानंतर त्या शेजारी आपण पाव पाव इंचावरून किंवा पाव इंचाहून थोडं कमी अशी आपल्याला मार्जिनच्या जे टीप असतात ना ते द्यायचे असतात. आता ज्या मैत्रिणीची एक मैत्रिणीची अशी कमेंट होती की त्यांचा एक बाजूचा जो पार्ट आहे ना तो मोठा होत असतो, तर वाढीव पट्टीवाला पार्ट तुमच्या माझ्या मताने मोठा तुम्हाला वाटत असेल, कारण वाढीव पट्टी असते ना मग तिथं कसं मोजमाप करायचं ते पण सांगते. आता ह्या बाजूने आपल्याला ह्या दिशेने सुरुवात करायची आहे फिटिंगची. दंडघेरच्या निम्मे असतो ना तेवढा पॉईंट लावून घ्यायचा आणि मग तिथून आपल्याला बरोबर अशी फिटिंग करायला सुरुवात करायची आहे. ओके, आता हे ब्लाऊज पूर्णपणे मी असं घेतलेलं आहे. वाढीव पट्टी जी आहे ती मी सोडते पुढे. हे बघा, वाढीव पट्टी सोडायची आणि पाव इंच वाढीव पट्टीवर असा टेप आपला येईल या पद्धतीने आपल्याला मोजायचा आहे. आणि मग इथं मी 9.5ला पॉईंट लावलेला आहे. ठीक आहे, पूर्ण वाढीव पट्टी आपल्याला मोजमाप करताना घ्यायची नाही. आणि हा खालचा पॉईंट आपला मार्जिनचा आपण इथं लावलेला आहे. जो जॉईंट आहे ना तो स्लीव लावताना ज्या दिशेला फोल्ड झालेला आहे त्याच दिशेला हा आपण असा फोल्ड करायचा आणि मग इथं आपल्याला दापटीप द्यायचे आहे. शोल्डरवरती फक्त तेवढे आपल्याला नॉर्मल 2-3 टाके टाकायचे आहे. ओके, हे असं.
आता पूर्ण ब्लाऊजची फिटिंग झाली. मी आता कमरेचे माप चेक करून तुम्हाला दाखवते की आपलं कंबर बरोबर 32 इंच आलेला आहे का. तर बघा, इथं तर टेप आहे माझा मार्क केलेला, तुम्हाला टेप हातात घेऊन मोजून दाखवतो. हे पहा, बरोबर 32 तर 32 इंच आपलं कमरेच्या माप इथं आलेला आहे. एकदम परफेक्ट अशा पद्धतीने आपली फिटिंग इथं झाली. मी आता साईडला जे आहे ना इथं मार्जिन थोडं एकदम एक लेवल करते अजून परत, आणि मग मी इथं इंटरलॉक करून घेणार आहे. तसं तिथे ऑटो कटर असल्यामुळे त्याला बरोबर फिनिशिंग येतच असते. आणि ब्लाऊज मी तुम्हाला सिद्ध करून दाखवते फिनिशिंग कशी आलेली आहे हे तुम्ही प्रत्यक्ष तुमच्या नजरेने बघू शकता. बघा, बाहीचे जॉईंट पण आपले सारखेच आलेले आहेत, एकदम खालीवर आपले झालेले नाही. हे बघा, आणि खूप सुंदर असं फिनिशिंग मध्ये आपलं हे ब्लाऊज शिवून इथं तयार झालेला आहे. तर ब्लाऊजची घडीवरच आपल्याला ब्लाऊज कळतं की ब्लाऊज किती छान असं आलेला आहे. आता ही जी काही ब्लाऊजची घडी आहे माझी बघा, वाढीव पट्टी बरोबर खाली गेलेली आहे आणि त्यावरून आपली ही पट्टी आलेली आहे. किती सुंदर असं ब्लाऊज तयार झालेलं आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता, तुमच्या नजरेला कळेल बघितल्यावर की ब्लाऊज एकदम तंतोतंत लेवलला असं तयार झालेलं आहे. ओके, एकदम गळा पण सुंदर असं तयार झालेला आहे ब्लाऊजचा आणि ब्लाऊज तर एकदम एकच नंबर झालेला आहे. आणि हा मागे मस्त असा डिझाईनचा गळा. वाव, छान ब्लाऊज एकदम मस्त आलेला आहे. आता मी याला थोडी प्रेस करेल, इस्त्री करून गेला अजून परत, कारण ते कॉटनचा आहे, तर शिवत असताना पण त्याला सल पडत गेले. परत इस्त्री करून व्यवस्थित आहे हुक लावून झाले का मग कस्टमरला. बघा, बॅक पार्ट, फ्रंट पार्ट आणि स्लीव सर्व एकदम ऑल ओके होते सर्वच पार्ट. आणि मग मी या तुम्हाला आजच्या ह्या लाईव्हमध्ये फिटिंग दाखवलेली आहे. ज्या मैत्रिणींना फिटिंग जमत नाही ना, फिटिंगचे प्रॉब्लेम येतात, त्यांच्यासाठी खरं खास मी आजचा हा लाईव्ह घेतला आणि मग मी तुम्हाला फिटिंग दाखवली. त्यासोबत फिटिंगच्या ज्या टिप आहेत ना त्या तुम्ही बघू शकता, एकदम सरळ अशा आलेल्या आहेत, एकाच लाईनमध्ये सरळ टिप आलेल्या आहेत. वर्षाताई म्हणताय ताई कटोरीच्या पण डायग्राम दाखवा लाईव्हमध्ये. हो दाखवेल ना. आता आपला कटोरीकडेच येतोय विषय हळूहळू. सर्व पार्ट तर आपले बघून झाले फ्रंटचे, आता आपण कटोरी पण बघणार. चला मग सर्वच मैत्रिणींना माझ्याकडून रामकृष्ण हरी. भेटूया आता आपण पुढच्या येणाऱ्या सोमवारी. तोपर्यंत सर्वांनी स्वस्थ राहा, मस्त राहा, आपापली काळजी घ्या.